तर मग अशी ही आठवण होती जी आता आमच्या लग्नाला सात आठ वर्ष झालेत तरीसुद्धा ही आठवणीत आहे. फक्त माझ्याच ही एक वाईट गोष्ट. आता तयारी आजपासून चालू करावी. मग चला आता फक्त घासून झालं म्हणजे सगळं झालं असं नाही. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर मग चला आत्ता साडेदहा वाजून गेलेले आहेत आणि मी घरातलं थोडंसं काम वगैरे आवरलेलं आहे आणि मग म्हणलं चला आता मस्त थोडंसं जेवण करूयात, कारण की आज सकाळी नाश्ता वगैरे मी काय केलेला नव्हता, कारण की आज हे थोडेसे लेट गेले, मग हे जाताना श्रेयांशला घेऊन गेलेले आहेत, तर मग त्याच्यामुळे मग माझा तेवढा टाईम वाचला, तर मग मी तेवढ्या टाईममध्ये बाकीचं सगळं आवरून घेतलं, जी ती आपली घरातली रोजचीच कामं असतात तर ती सगळी. तर मग चला आता मी सकाळी छान स्वयंपाक वगैरे केलेला, तर मग म्हणलं जेवावं. तर स्वयंपाक करता करता आज मी bhaji बनवलेली आहे matki आणि बटाट्याची. तुम्ही कालचा ब्लॉग पाहिला असेल तर मी तुम्हाला सांगितलेलं की रात्री माझ्याकडे matki बनवायची होती, परंतु हे नको बोलले, तर मग त्याच्यामुळे तो प्लॅन राहून गेला. मग आज matki पातळ बनव बनवण्यापुरतीच होती थोडीशी राहिलेली, मग मी त्याच्यामध्ये batata वगैरे ॲड केला आणि त्याच्यावरूनच मी bhaji बनवत होते. तर मग यांना एक क्वेश्चन विचारला की आठवतंय का तुम्हाला या भाजीवरून काहीतरी, तर हे बोलले काय कशाचं माहिती. मोस्टली जे जेंट्स लोक असतात तर त्यांना अशा काही गोष्टी लक्षामध्ये राहत नाही, परंतु आपल्या सगळं काही लक्षात असतं. तर ह्या भाजीची आठवण अशी की ज्यावेळेस हे मला पहिल्यांदा पाहायला आलेले आमच्या घरी शिक्रापूरला, तर त्यावेळेस मोस्टली कसं असं पाहुणे आले की चहा पोह्याचा प्रोग्राम असतो, परंतु हे खूप लांबून आलेले आणि रिलेटिव्हमध्येच होते, तर मग त्यांच्यासाठी आम्ही जेवण बनवलेलं. तर जेवणामध्ये हेच बनवलेलं matki आणि बटाट्याची bhaji होती मिक्स, अशी रस्सा bhaji, सोबतच श्रीखंड चपाती, डाळ भात आणि अजून एक कोणती तरी सुकी bhaji होती, परंतु आता मला ती आठवत नाही आहे, आणि पापड वगैरे फ्राय केलेले. तर मग असा मेनू होता. तर मग तेच ही bhaji पाहून मला ती आठवण झाली, तर यांना काय आठवलंच नाही, मग बोलतात तेच मी आत्ता bhaji गरम करत होते, तर मग म्हणलं चला याच्यापेक्षा अजून कधी आपण ब्लॉग स्टार्ट करणार आहे. तर मग अशी ही आठवण होती जी आता आमच्या लग्नाला सात आठ वर्ष झालेत तरीसुद्धा ही आठवणीत आहे. फक्त माझ्याच ही एक वाईट गोष्ट. तर असो, तर मग चला मस्त जेवणाचा मी आज आस्वाद घेते, छान जेवण वगैरे करते. तर चपातीच आहे सोबत, मोस्टली सकाळी चपात्याच असतात, काही वेगळी bhaji असेल तर मग संध्याकाळी चपात्या असतात, नाहीतर सकाळी मोस्टली चपात्याच असतात. तर चला असो, मी मस्त जेवण करून घेते आणि त्याच्यानंतर मग काही परत श्रियांशला वगैरे घ्यायला जायचं आहे, मग हे सगळं चालूच राहणार आहे. तर त्याच्या आधी जेवण करते. आज काय नाश्ता वगैरे मी काही जास्त केला नाही, त्याच्यामुळे मग डायरेक्ट जेवणच घेते. चला तर मग आत्ता मी रेडी झालेली आहे आणि आता मी जात आहे श्रियांशला स्कूलवरून घेण्यासाठी. तर साडेबारा वाजलेले आहेत आपल्याकडे, त्याच्यामुळेच पाच मिनटं पुढे ठेवले, जायला पाच मिनटं आणि थोडंसं लेट स्कूल सोडतातच. तर मग चला आता पहिले श्रियांशला घेऊन येते आणि मग पाहूयात आपण पुढे दिवसभरात काय काय होतंय, तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. So stay tune guys.
Two hours later.
चला तर मग तुम्ही पाहिलंच असेल मगाशी मी श्रियांशला घ्यायला गेलेली, तर मग त्याला घेऊन वगैरे आले, त्याच्यानंतर त्याचं सगळं आवरून दिलं, त्याला जेवायला वगैरे घातलं आणि मग त्याला झोपी लावलेलं आहे. तर मग चला आता मी काही झोपली नाही दुपारी, कारण की मग आज मी जी ही जी आपली मांडणी आहे तर ती सगळी clean करून घेणार आहे. जे भांडे वगैरे आहेत, जे मोठे मोठे डबे आहेत तर ते सगळे clean करून घेते. तर मग म्हणलं चला आता तयारी आजपासून चालू करावी, म्हणजे कसं आता घरं वगैरे तर आवरलेली आहेत, कपड्यांचं वगैरे व्यवस्थित केलेलं आहे, तर आता फक्त kitchen आवरायचं राहिलेलं आहे माझं. तर kitchen मध्ये काय नाही, थोडीशी भांडी वगैरे आणि थोडंसं व्यवस्थित. तर ह्यावेळेस भांडी घासून म्हणलं थोडंसं वेगळं मांडणीची जी रचना असती तर ती थोडीशी वेगळी करेल, म्हणलं थोडीशी वेगळ्या पद्धतीने ती अरेंज करेल, कारण की कसं होतं दरवेळेस तेच तेच मग थोडंसं काहीतरी चेंज वाटेल kitchen मध्ये पण. तर मग चला पहिले मोठे जे डबे आहेत तर ते सगळे रिकामे करते आणि घासून घेते. तर मगाशी जेवण झाल्यावरती मला थोडासा टाईम होता श्रियांशला घेऊन यायच्या वेळेस, तर मग त्याच्या वेळेस मी चार पाच डब्यांचे जे वरचे झाकणं आहेत तर ते तर ते छान घासून घेतलेले आहेत. तर मग चला आता हे जे बाकीचं आहे तर ते सगळं काढून घेते. पहिले डबे सगळे रिकामे करावे लागतील, आता मंथ एंड आहेच, तर मग जवळपास रिकामे झालेले आहेत. तर चला पहिले ते सगळं व्यवस्थित काढून घेते, ठेवते. आणि ऊन पण पडले तर काय बाहेर ठेवायचं असलं उन्हामध्ये तर ते पण ठेवते आणि मग छान डबे घासून घेते. तर चला तुमची तयारी कुठपर्यंत राहिली ते नक्की सांगा. चला तर मग तुम्ही पाहू शकता हे जे चार पाच one two three four five six तर हे जे सहा डबे आहेत जे खालच्या दोन लाईनच्या आहेत मांडणीच्या, तर ते मी सगळे काढून घेतलेले आहेत, सगळे रिकामे केलेले आहेत. कसं होतं हे सगळे डबे एकदाच रिकामे केले ना तर काय होतं खूप सगळा पसारा होतो आणि खाली पण मग सगळं सामान काढून ठेवावं लागतं. त्याच्यामुळे मी पहिले काय करायचे असे दोन दोन डबे काढून घासायचे किंवा ज्या डब्यातला किराणा संपला असेल तर मग ते डबे घासून ठेवायचे. तर मग मी पहिले असं करायचं, परंतु मला सगळेजण हसायचे की काय दोन दोन डबे घासत बसती, पाहिले तर एवढेसे डबे आहेत म्हणजे नाही का असं सगळे बोलायचे. परंतु मी पहिली तशीच करायची, कारण की इथं कसं होतं स्पेस पण कमी असतो आणि मग खूप सगळा पसारा होऊन जातो आणि मला जास्त पसारा नाही आवडत, असं मोकळं मोकळंच घर मला जास्त आवडतं. तर मग चला असो आता हे सगळे घासून घेते जे डबे आहेत ते, आणि मग नंतर पाहूयात आता ह्यावेळेस काय वेगळं कराय करता येते ते मांडणीवरती. चला पहिले घासून घेऊया.
तर चला तर मग तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी जो हा पहिला डब्बा आहे तर, तर तो घासून घेतलेला आहे. तर असं आतमधून तर अजिबात खराब नसतो, परंतु वरतून होतात आणि मोस्टली काय होतं इथे झाकणाची आला वगैरे जास्त खराब होतात. तर मग चला अशा प्रकारे हे सगळे डबे आहेत तर ते सगळे डबे clean करून घेते आणि मग नंतर बोलते तुमच्यासोबत.
A few moments later.
चला तर मग तुम्ही पाहू शकता फायनली पाऊण तास लागला असेल, पाऊण तास. तर त्याच्यानंतर हे जे आपले डब्बे आहेत तर ते सगळे मी घासून घेतलेले आहेत. इथे खाली झाकणं ठेवलेली आहेत. तर मग चला आता फक्त घासून झालं म्हणजे सगळं झालं असं नाही, तर याला छान एका कोरड्या कपड्याने काय करते छान पुसून घेते. कारण की कसं होतं स्टीलचे डबे असतात ना, मग त्याला असे पाण्याचे डाग पडतात. इथं नुसतं आपण असा हात हात जरी लावला ना तरी पण त्याला असे व्हाईट व्हाईट असे डाग पडतात जे की मला आवडत नाहीत. तर मग त्याच्यामुळे मी काय करणार, पहिले हे चांगले स्वच्छ पुसून घेते, म्हणजे पूर्ण असे कोरडे होतील आणि थोडा वेळ तसेच सुकून देते. तर बाहेर ऊन आहे परंतु उन्हात ठेवल्यावरती काय होईल, धूळ वगैरे असेल ना तर मग ती हे होईल, मग घासून काय फायदाच नाही व्हायचा. तर असो, तर मग चला छान व्यवस्थित असे कोरडे करून घेते आणि मग नंतर सुकून देते. मग विचार करते संध्याकाळी सगळं हे करल, भरून ठेवून देईल, नाहीतर मग उद्या सकाळी ठेवून देईल, म्हणजे कसं होईल व्यवस्थित असे सुकले जातील ते. तर चला आता संध्याकाळ किती साडेतीन तर वाजत आलेले आहेत. तर मग चला हे छान सुकून देते, मग वाटलंच तर मग उद्या व्यवस्थित असं जी मांडणी आहे तर ती आपण लावून घेऊया. तर चला हे छान पुसून घेते आणि मग पाहू पुढे काय काय होतं. चला तर मग तुम्ही पाहू शकता हा जो असा कपडा आहे जो टी शर्टचा असतो ना, तर त्याने कसं होतं व्यवस्थित असे डबे पुसले जातात आणि पूर्ण असे कोरडे होतात. तर मग चला मी असंच एक एक करून हे जे सगळे डबे आहेत तर ते व्यवस्थित असे पुसून घेते. पहिले सगळे सरळ करून ठेवते, म्हणजे तुम्हाला मगाशी सांगितलं असे जे डाग वगैरे आहेत तर ते पडत नाहीत. चला आता एक एक करून आपण छान पुसून घेऊया. आणि इथे ठेवत नाही तर मग हॉलमध्ये पण ठेवेल. आता श्रेयांश काय झोपलाय तर त्याच्यामुळे काही टेन्शन नाही, मग असे व्यवस्थित पुसून घेते म्हणजे डाग वगैरे काही पडत नाहीत त्याला. तर चला हे सगळे व्यवस्थित पुसून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. मग पुढचं काय काय प्लॅनिंग आहे माझं तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते.
चला तर मग तुम्ही पाहू शकता हे जे सगळे डब्बे आहेत तर ते मी व्यवस्थित असे पुसून घेतलेले आहेत. तर काय होतं, थोडा वेळ पाणी सगळं नितळून द्यायचं आणि मग त्याच्यानंतर पुसायचे, नाहीतर जे आपण कपडा घेतो पुसायला तर तो खूप सगळं ओलं होऊन जातो आणि मग एका कपड्यामध्ये सगळं होत नाही. तर चला माझे डबे थोडेच आहेत त्याच्यामुळे एवढं काय नाही. तर हे सगळे जे डबे आहेत तर ते सगळे माझ्या लग्नातले आहे. ल-, मी त्याच्यानंतर पुन्हा एक पण डबा नाही घेतला, कारण की हे एवढे सफिशियंट होऊन जातात सगळं सामान ठेवायला. तर असो. आणि त्याच्यानंतर जे, अ, पिठाला डबे लागतात तर ते काय होतं, होतं प्लास्टिकचे डबे किंवा ते जे विकतचे आणले आपण प्लास्टिकचे किंवा स्टीलचे जे डबे असतात ना तर त्याच्यामध्ये ते खूप खराब होऊन जातात पिठाने. तर त्याच्यामुळे पिठासाठी जर्मलचेच डबे ठीक असतात. तर मग ते दोन डबे मी मम्मीकडून आणलेले. तर मग असे डबे आहेत माझ्याकडे दहा, नऊ, दहा, अकरा आणि एक एक्स्ट्रा आणलेला मम्मीने, तर असे बारा डबे आहेत. तर मग चला आता हे आज सगळे एवढे सगळे clean करून घेतलेले आहेत. तर मग आता संध्याकाळी काय करेल, थोड्या वेळाने हे सगळं व्यवस्थित असं पुसून वगैरे, आजच विचार नाही करत मी आजच लावायचा, तर रात्रभर छान वाळून देते आणि मग उद्या सगळं भरून, अ, हे करून देईल. आता सामान पण काही जास्त नाही आहे कारण की मंथ एंड आहे त्याच्यामुळे मग नवीन वगैरे सगळं सामान आणलं तर मग सगळं व्यवस्थित भरून जे जुनं आहे तर ते असं एक दोन डब्यांमध्ये होऊन जाईल आणि मग जे नवीन पुन्हा आणू आम्ही. तर आता चाललंय की याच्या आधीच भरून घ्यावं सामान आपल्या navratri च्या, कारण की मग इव्हिनिंगला पुन्हा दांडिया वगैरे खेळायला जावं लागतं, नाहीतर मग पुन्हा सॅटर्डेपर्यंत थांबावं लागेल, म्हणजे यांच्या सुट्टी दिवशी मॉर्निंग सकाळी सकाळी जाऊन घेऊन येऊ. तर पाहू मग आता कसं प्लॅनिंग करतोय काय, तर ते सगळं तुमच्यासोबत पुढे शेअर करेलच. तर आता बाहेर काय नाही, मग मी शेंगदाणे आणि ज्या थोड्याशा शेवया होत्या तर मग त्या उन्हामध्ये ठेवलेल्या आहे, तर म्हणलं आता काढलेच आहेत तर ठेवूयात. तर आता काय ऊन उतरत उतरलंच असेल, तर चला मग असो. तर हे सगळे डबे मी अशा प्रकारे clean केलेले आहेत. तर तुम्ही कसे clean करता याच प्रकारे. कसं होतं मग बसून हे करायला खूप सगळा टाईम जातो आणि मला उभ्याने करायची सवय ना, तर मग ते उभ्याने पटापट होऊन जातं. आणि मग हे सगळे पुन्हा हे सगळे डबे हॉलमध्ये न्या, मग तिथे बसा, मग पुसत बसा, त्यापेक्षा मग इथेच पटापट होऊन जातं. इकडे पसारा तेवढाच टाईम जातो त्याच्यामध्ये. ठीक आहे, थोडासा पायांना त्रास होतो परंतु अजून एवढा काय हे नाही होत. तर चला मग अशा प्रकारे सुकून छान देते मी. आता थोड्या वेळाने काय करेल, हॉलमध्ये नेऊन ठेवेल. आता राहू देते तात्पुरते इथेच, आता काही गॅस वगैरे लागणार नाही आहे. थोडा वेळ मी पण आराम करते, मग श्रेयांश वगैरे उठेलच, तो पाच साडेपाचला उठतो, मग त्याचं सगळं आवरायचं, नाश्ता वगैरे करू. आणि तर मग चला पुढे काय काय होतंय तर ते शेअर करेलच. चला मग तुम्ही दुपारी पाहिलंच असेल तर मग मी सगळे जे डबे आहेत तर ते व्यवस्थित clean करून पुसून ठेवलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग सुकतच ठेवले आहे. मग बाकीचं जे सगळं मान्य वगैरे clean करणार आहे तर तर ते मी उद्या करेल, तर ते तुमच्यासोबत शेअर करेलच. तर चला आता मग त्याच्यानंतर मी पण थोडासा आराम वगैरे केला. श्रेयांशची पण झोप झालेली आहे, आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे, आता सहा वाजून गेलेले आहेत. तर चला आता थोडा वेळ श्रेयांचा होमवर्क वगैरे घेते आणि मग त्याच्यानंतर काय नाही, आपलं रोजचं जे रुटीन आहे तर ते डिनर वगैरे बनवायचं आणि मग त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे करू. तर पाहू आता हे कधी येत आहेत काय, तर त्याच्यावरती ते डिपेंड आहे. तर मग चला, ते काय मी तुमच्यासोबत शेअर नाही करत, कारण की आज आहे सोमवार आणि आज काय जेवणामध्ये व्हेजच असणार आहे. तर चला मग याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.